नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण समाज कल्याण विभाग भरती 2025 याचे पेपर सुरू आहेत. मित्रांनो, आज झालेला पेपर आपल्याला आजच्या या सेशनमध्ये बघायचा आहे. मित्रांनो, या सेशनमध्ये आपण GK, GS आणि मराठी व्याकरणावरचे प्रश्न पाहणार आहोत आणि सर्व ॲनालिसिस आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. मित्रांनो, हा सेशन इथून पुढे असणाऱ्या सर्व पेपरसाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत मित्रांनो. ठीक आहे, प्रत्येक पर्यायाची आपण या ठिकाणी व्यवस्थित स्पष्टीकरण करणार आहोत. ओके, चला वळूया आपल्या सेशनकडे. बघा, पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. काय दिलेलं आहे बघा, गोदावरी नदी विषयी योग्य विधान ओळखा. आता बघा, गोदावरी नदीविषयी योग्य विधान आपल्याला ऑप्शन दिलेलं आहे. ऑप्शन ए, गोदावरी नदीला दक्षिण गंगा म्हणतात. त्याच्यानंतरचा ऑप्शन आहे बघा बी नंबरचा, गोदावरी नदीची लांबी सुमारे 1465 किलोमीटर आहे. त्याच्यानंतर बघा, गोदावरी नदीचे उगमस्थान नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे आहे. आणि त्याच्यानंतरचा ऑप्शन आहे वरील सर्व बरोबर. मग काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय डी, वरीलपैकी सर्व या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. मग आता आपण यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा काय आहे, ठीक आहे. बघा, स्पष्टीकरण बघायचं आपल्याला काय दिलेलं आहे बघा, गोदावरी नदी ही भारतातील दुसऱ्या क्रमांकाची लांब नदी आहे. ओके, कितव्या क्रमांकाची? दुसऱ्या क्रमांकाची लांब नदी आहे. मग या नदीलाच दक्षिण गंगा म्हणून आपण ओळखतो. ओके, मग तिचे उगमस्थान नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे आहे. महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं. ओके, मग तिची लांबी सुमारे 1465 किलोमीटर एवढी आहे मित्रांनो. ठीक आहे, एवढे महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. ओके, याच्यानंतरचा प्रश्न बघा काय विचारला होता. बघा, मुख्यमंत्री सौर पंप योजना महाराष्ट्रात कधी सुरू झाली? मग ऑप्शन काय दिलं होतं? ऑप्शन ए 2018, ऑप्शन बी 2020, ऑप्शन सी 2022 आणि ऑप्शन डी 2023. काय आहे मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये आन्सर द्यायचा आहे. ओके, मग मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन ए 2018 या वर्षी सुरू करण्यात आलेली आहे. ओके, मग मित्रांनो यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे आहे. मग काय आहे बघा, बघा महत्त्वाचे पॉईंट, ही योजना महाराष्ट्रामध्ये 2018 या वर्षी महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली आहे. शेतकऱ्यांना अनुदानावर सौर ऊर्जा पंप दिले जातो आणि जेणेकरून त्यांना शेतीसाठी सतत वीज पुरवठा मिळू शकेल, विजेवरील अवलंबित कमी होईल. ओके, यासाठी ही योजना महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली आहे. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता मग परीक्षेमध्ये बघा, सध्या आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच आपण त्याला IMF चे प्रमुख कोण आहेत असा प्रश्न केला होता. मग ऑप्शन काय दिलेले होते बघा, Option A Ursula von der Leyen, त्याच्यानंतरचा बी ऑप्शन होता अजय बंगा, त्याच्यानंतर सी ऑप्शन होता क्रिस्टालिना जॉर्जिवा आणि ऑप्शन डी आहे डेव्हिस मालपास. काय मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे option C Kristalina Georgieva. Okay, IMF चे प्रमुख आहे क्रिस्टालिना जॉर्जिवा. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. मग बघा, आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे मित्रांनो, क्रिस्टालिना जॉर्जिवा. मग क्रिस्टालिना जॉर्जिवा हे 2019 पासून आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच IMFचे व्यवस्थापकीय संचालक आहेत. कोण आहेत तर संचालक आहे. त्याच्यानंतर बघा, IMF हा जागतिक अर्थव्यवस्थेवर प्रभाव टाकणारा महत्त्वाचा वित्तीय संस्था आहे. ओके, लक्षात ठेवायचे आहे, महत्त्वाचे पॉईंट आपल्याला या ठिकाणी बघायचे आहेत मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, पुढचा प्रश्न बघण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचं आहे मित्रांनो, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जातील. ओके, ठीक आहे, चला बघूया पुढचा प्रश्न काय आहे. 4 नंबरचा प्रश्न बघा काय विचारलं होतं या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत आहे बघा तुम्हाला, भारतीय राज्यघटनेतील भाग 4 कोणत्या विषयाशी संबंधित आहे? मग ऑप्शन काय दिलं होतं, ऑप्शन ए मूलभूत हक्क, त्याच्यानंतरचा ऑप्शन बी नागरिकत्व, ऑप्शन सी राज्याच्या मार्गदर्शन तत्वे आणि ऑप्शन डी राष्ट्रपतीची निवड. काय आहे मग या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे राज्याच्या मार्गदर्शन तत्वे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे बघा काय आहे, तर बघा राज्याच्या मार्गदर्शन तत्वे आपल्या प्रश्नाचं उत्तर होता. मग राज्यघटनेतील भाग 4 कलम 36 ते 51 हे राज्याच्या मार्गदर्शन तत्वाशी संबंधित आहे. हे तत्वे सरकारने धोरणे ठरविताना विचारात घ्यावीत असे नमूद करण्यात आलेले आहेत. ओके, लक्षात ठेवायचं महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, मराठी व्याकरणावरचा प्रश्न होता. काय आहे बघा, जल या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ओके, समानार्थी शब्द बघायचा आहे जल याच्यावरचा. मग ऑप्शन काय दिलं होतं? ऑप्शन ए नीर, ऑप्शन बी तोय, ऑप्शन सी पाणी आणि ऑप्शन डी वरीलपैकी सर्व. काय आहे मग या प्रश्नाचं उत्तर? तर मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय 4, वरीलपैकी सर्व. म्हणजेच काय मित्रांनो, जल याचा समानार्थी शब्द नीर होतो, त्याच्यानंतर तोय हा जल या शब्दाचा समानार्थी शब्द आणि पाणी पण जल या शब्दाचा समानार्थी शब्द होतो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. मग बघा, या ठिकाणी आपण स्पष्टीकरण बघितलेलंच आहे ऑलरेडी. काय तर नीर, तोय आणि पाणी हे जल याचे समानार्थी शब्द आहेत. ठीक आहे, याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, प्रश्न क्रमांक 6. तर अग्निपथ योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? अग्निपथ योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ऑप्शन ए शिक्षण, ऑप्शन बी संरक्षण, ऑप्शन सी शेती की ऑप्शन डी आरोग्य. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय बी संरक्षण. अग्निपथ योजना कशाशी संबंधित आहे? तर संरक्षणाशी संबंधित आहे. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. मग बघा, आपल्या प्रश्नाचं उत्तर संरक्षण पर्याय बी आहे. अग्निपथ योजना भारत सरकारने 2022मध्ये सुरू केली. ओके, कधी सुरू केली असा जर प्रश्न विचारलं, अग्निपथ योजना कोणत्या वर्षी सुरू केली, तर 2022 असे उत्तर द्यायचं आहे. यामध्ये तरुणांना 4 वर्षासाठी संरक्षण सेवेत म्हणजेच भारतीय सेना, नौदल आणि हवाई दल याच्यात हा घटक सामील होतो. ओके, लक्षात ठेवायचे आहे, महत्त्वाचे पॉईंट या ठिकाणी आपण बघत आहोत. ओके, याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, 7 नंबरचा प्रश्न आहे, गजेंद्र मोक्ष कथा कोणत्या पुराणात येतो? म्हणजे कोणत्या पुराणात आहे गजेंद्र मोक्ष कथा, कोणत्या पुराणात आहे? Option A Ramayana, option B Mahabharata, option C Vishnu Purana की ऑप्शन डी स्कंद पुराण. काय असेल मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी विष्णू पुराण. लक्षात ठेवायचं आहे, गजेंद्र मोक्ष कथा कोणत्या पुराणात आहे तर विष्णू पुराणात आहे. ओके, मग यावरची काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघून घेऊ. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न असणार आहे. बघा, पर्याय सी विष्णू पुराण या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर होता. मग बघा, गजेंद्र मोक्ष ही कथा विष्णू पुराणात आहे. ओके, यात भगवान विष्णूंनी हत्ती म्हणजेच गजेंद्रला ग्राह म्हणजेच मगर पासून मुक्त केले. ठीक आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे, आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो व्हिडिओला लाईक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, आपण दररोज आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड करत असतो. ठीक आहे, त्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जायचं. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. 8 नंबरचा प्रश्न काय आहे बघा, या ठिकाणी दिलेला आहे आपल्याला, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली असा प्रश्न केला तर ऑप्शन ए आहे 1875, ऑप्शन बी 1885, ऑप्शन सी 1905 आणि ऑप्शन डी 1915.
काय आहे या प्रश्नाचं उत्तर? कमेंट बॉक्समध्ये आन्सर द्यायचा आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी 1885. ठीक आहे, तर यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघूया. बघा काय दिलेलं आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना 28 डिसेंबर 1885 रोजी झाली. मग याचे संस्थापक कोण आहे? तर ए ओ ह्यूम हे होते मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. असा आपण प्रश्न करू शकतात की राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली, तर 28 डिसेंबर 1885 द्यायचा. मग याचा संस्थापक कोण होते? तर ए ओ ह्यूम असे या ठिकाणी उत्तरं द्यायचे आहेत. ओके, याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे मित्रांनो, बालगंधर्व हे टोपण नाव कोणाला दिले गेले? म्हणजे बालगंधर्व कोणाचे टोपण नाव आहेत असा प्रश्न केला. मग पर्याय काय आहे? तर पर्याय ए राम गणेश गडकरी, पर्याय बी गोपाळ गणेश आगरकर, पर्याय सी नारायण श्रीपाद राजहंस आणि पर्याय डी दीनानाथ मंगेशकर. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय सी नारायण श्रीपाद राजहंस. लक्षात ठेवायचं आहे. मग बघा यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे आहे. तर बघा आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे नारायण श्रीपाद राजहंस. ठीक आहे, मग बघा मित्रांनो, या ठिकाणी नारायण श्रीपाद राजहंस यांना त्यांचा अभिनय व संगीतासाठी बालगंधर्व हे टोपण नाव दिले गेले. ओके, लक्षात ठेवायचं आहे. यावरती प्रश्न काय तयार होतो, तर टोपण नाव हे कशावरून दिले गेले नारायण श्रीपाद राजहंसला? तर मित्रांनो अभिनय आणि संगीतासाठी दिलेलं आहे असे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्याच्यानंतर 10व्या नंबरचा प्रश्न काय होता बघा, या ठिकाणी भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमांतर्गत राज्य सरकार अर्थसंकल्प सादर करतो? ओके, बघा काय आहे ऑप्शन, पर्याय ए कलम 110, पर्याय बी कलम 112, पर्याय सी कलम 202 आणि पर्याय डी कलम 360. काय आहे या प्रश्नाचं उत्तर? तर मित्रांनो पर्याय सी कलम 202 आपल्या या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे. ठीक आहे, काय आहे तर भारतीय राज्यघटनेतील राज्य सरकार अर्थसंकल्प सादर करतो कलम 202 नुसार. ठीक आहे, मग यावरचा पॉईंट आपल्याला बघायचे आहे. बघा काय एकच वाक्य आहे या ठिकाणी, काय आहे तर भारतीय राज्यघटनेतील कलम 202 अंतर्गत राज्य सरकार आपला अर्थसंकल्प सादर करतो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, भारताच्या सध्याचा प्रदूषण स्तर जागतिक स्तरावर कितव्या क्रमांकावर आहे? म्हणजे प्रदूषणाचा स्तर कितव्या क्रमांकावर आहे जगातून? तर ऑप्शन दिला होता ए 5वा, ऑप्शन बी 8वा, ऑप्शन सी चौथा, ऑप्शन डी तिसरा. काय आहे या प्रश्नाचं उत्तर? तर मित्रांनो पर्याय चौथा तिसऱ्या क्रमांकावर आहे. भारताचा क्रमांक प्रदूषण म्हणून जगातून तिसरा क्रमांक लागतो. प्रदूषण स्तर कितवा आहे तर तिसऱ्या क्रमांकाचा आहे, लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट बघूया. काय आहे बघा, महत्त्वाचे पॉईंट काय काय आहे बघा, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट. भारतात जगातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक प्रदूषित देश आहे. दिल्ली हे सर्वाधिक प्रदूषित महानगर मानले जाते. ठीक आहे, कोणते शहर आहे तर दिल्ली आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 12 नंबरचा प्रश्न काय विचारला होता बघा, प्रधानमंत्री आवास योजनेत केंद्र व राज्य यांचा निधी वाटा किती आहे? म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजनेत केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारच्या निधीत किती वाटा आहे? मग ऑप्शन काय दिलं होतं? ए 50-50, ऑप्शन बी 60-40, ऑप्शन सी 70-30 आणि ऑप्शन डी 75-25. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय बी 60-40 या अशा पद्धतीने केंद्र आणि राज्याचा वाटा आहे. मग बघा हे राज्य आणि याच्यानंतर केंद्र. ठीक आहे, मग केंद्राचा वाटा किती आहे मित्रांनो? 60% असं म्हणू शकतो आणि राज्याचा किती तर 40%. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता बघा यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट बघूया. ठीक आहे, आताच बघितलं आपण केंद्र सरकारचा किती आहे तर केंद्र सरकारचा आहे 60% आणि राज्य सरकारचा आहे मित्रांनो 40% निधी. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे बघा. 13 नंबरचा प्रश्न आहे, सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते? काय विचारले? सर्वोच्च शिखर कोणते आहे? मग त्यासाठी ऑप्शन दिले होते पर्याय ए अमरकंटक, पर्याय बी जरगा, पर्याय सी धूपगड आणि पर्याय डी दिलवाडा. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो पर्याय सी धूपगड आपल्या या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणतं आहे तर धूपगड आहे, लक्षात ठेवायचं आहे. मग यावरची काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. धूपगड हे सातपुडा पर्वतातील सर्वोच्च उंच शिखर आहे, ज्यांची उंची 1350 मीटर एवढी आहे. फूटमध्ये जर म्हटलं तर 4429 फूट आहे. ठीक आहे, त्याची उंची लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, नर्मदा नदी कोणत्या समुद्राला जाऊन मिळते? ओके, मग पर्याय काय दिलेला? पर्याय ए अरबी समुद्र, पर्याय बी बंगालचा उपसागर, पर्याय सी हिंदी महासागर, पर्याय डी कॅस्पियन समुद्र. काय आहे मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो नर्मदा नदी ही कोणत्या समुद्राला जाऊन मिळते? तर पर्याय ए अरबी समुद्रात जाऊन मिळते, लक्षात ठेवायचं आहे. आता यावरची आपण काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया, लक्षात ठेवायचे आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे बघा. नर्मदा नदी अरबी समुद्राला जाऊन मिळते. मग बघा नर्मदा नदी मध्य भारतातील महत्त्वाची नदी असून ती मध्य प्रदेश ओके आणि गुजरातमधून वाहते. कुठून? मध्य प्रदेश आणि गुजरातमधून वाहत जाऊन शेवटी अरबी समुद्रात जाऊन मिळते. ओके, नर्मदा नदी ही भारतातील पश्चिम वाहिनी नदी आहे, नद्यांपैकी एक आहे. बघा महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो याच्यामध्ये. बघा नर्मदा नदी कोणत्या राज्यातून वाहते? तर मध्य प्रदेश आणि गुजरातमधून, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर ती कोणत्या समुद्रात जाऊन मिळते? अरबी समुद्रात जाऊन मिळते. मग नर्मदा नदी ही कोणती नदी कशी म्हणजे काय आहे तर पश्चिम वाहिनी नदी आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट. ठीक आहे, त्याच्यानंतर 15 नंबरचा प्रश्न काय होता बघा, या ठिकाणी भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? महत्त्वाचा पॉईंट आहे, प्रश्न महत्त्वाचा आहे, परीक्षेला विचारला जाऊ शकतो. मग पर्याय काय दिलं होतं? 28 फेब्रुवारी, पर्याय बी 5 सप्टेंबर, पर्याय सी 15 ऑक्टोबर आणि पर्याय डी 11 ऑक्टोबर. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ए 28 फेब्रुवारी. मित्रांनो बघा, यावरचे अतिशय महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे आहे. ठीक आहे, तर काय आहे बघा, या ठिकाणी 28 फेब्रुवारी हा दिवस आपण राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. ओके, मग कारण CV Raman यांनी 1928मध्ये रमन प्रभाव म्हणजेच आपण त्याला रमन इफेक्ट असा वैज्ञानिक शोध लावला होता. त्यामुळे आपण या ठिकाणी काय 28 फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करत असतो मित्रांनो. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, सुपर कम्प्युटर परम कोणत्या देशात तयार करण्यात आला आहे? तर काय आहे पर्याय? ए अमेरिका, पर्याय बी भारत, पर्याय सी जपान आणि पर्याय डी चीन. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय बी भारत. मग कोणी तयार केला आहे सुपर कम्प्युटर परम? भारत या देशाने तयार केलेला आहे. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघूया. बघा, या ठिकाणी परम ही भारताने विकसित केलेली सुपर कम्प्युटर मालिका आहे. भारतात CDAC म्हणजेच काय तर centre for development of advance computing, ठीक आहे, संस्थेने हा संगणक तयार केलेला आहे. बघा, यावरती प्रश्न काय तयार होतो तर परम हा कम्प्युटर भारतात कोणी तयार केलेला आहे? तर काय आहे centre for development of advance computing या संस्थेने संगणक हा तयार केलेला आहे. ठीक आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतरचा प्रश्न काय होता बघा, 17 नंबरचा प्रश्न आहे, भारताचे पहिले लोकसभा अध्यक्ष कोण होते? लक्षात ठेवायचं आहे. मग पर्याय काय दिलं होतं? पहिला आहे doctor Babasaheb Ambedkar, B Rajendra Prasad, C G V Mavalankar आणि डी पंडित नेहरू. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय सी GV Mavalankar या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे. तर भारताचे पहिले लोकसभा अध्यक्ष कोण होते? तर GV Malvankar. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. बघा काय आहे तर GV Malvankar भारताच्या पहिल्या लोकसभेचे अध्यक्ष म्हणजेच आपण त्याला काय म्हणणार, त्याचं पूर्ण नाव आहे गणेश वासुदेव माळवणकर. काय आहे? मावळणकर आहे. ओके, त्याच्यानंतर बघा 1952 ते 1956 या कालावधीत लोकसभेचे ते अध्यक्ष होते मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचे आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे. ठीक आहे, याच्यानंतरचा प्रश्न काय होता बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, रुपे कार्ड कोणत्या संस्थेने सुरू केले? पहिला A RBI, B NPCI, C SBI आणि डी SEBI. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे NPCI. ठीक आहे, पर्याय बी NPCI. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. काय आहे बघा, रुपे कार्ड हे भारतीय पेमेंट नेटवर्क असून NPCI म्हणजे त्याला म्हणणार National Payment Corporation of India, full form लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा आहे. ठीक आहे, हे कार्ड सुरू केले. हे मास्टर कार्ड आणि व्हिसा या आंतरराष्ट्रीय कंपन्यांना पर्याय म्हणून विकसित करण्यात आले आहे. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही अजूनही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे आणि मित्रांनो व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे, कारण दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे बघा. 29 नंबरचा प्रश्न आहे या ठिकाणी, चिपको आंदोलन कोणत्या राज्यात सुरू झाले होते? काय आहे मग? पर्याय ए महाराष्ट्र, पर्याय बी उत्तराखंड, पर्याय सी राजस्थान आणि पर्याय डी मध्य प्रदेश. चिपको आंदोलन कोणत्या राज्यात सुरू केले होते? तर मित्रांनो पर्याय सी राजस्थान या राज्यामध्ये चिपको आंदोलन झाले होते. मग यावरचे महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. काय आहे बघा, चिपको आंदोलन हे कधी सुरू झाले? तर 1973मध्ये उत्तराखंडमध्ये, तेव्हा उत्तर प्रदेशाचा भाग. ओके, तर या ठिकाणी बघा सुंदरलाल बहुगुणा आणि गौरादेवी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झाले, ज्याच्यामध्ये लोकांनी वृक्षतोड रोखण्यासाठी झाडांना मिठी मारली होती. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, बघा याच्यानंतरचा प्रश्न काय आहे, तर चिपको आंदोलन कोणत्या राज्यात सुरू झाले होते? मग त्याचे पर्याय आहे, पर्याय ए महाराष्ट्र, पर्याय बी उत्तराखंड, पर्याय सी राजस्थान आणि पर्याय डी मध्य प्रदेश. मग मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे? तर पर्याय बी उत्तराखंड या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. काय आहे बघा, चिपको आंदोलन हे कोणत्या साली सुरू झाले होते? तर 1973मध्ये. कुठे? तर मित्रांनो उत्तराखंडामध्ये झाले होते. तेव्हा हा उत्तर प्रदेशाचा भाग होता मित्रांनो. ठीक आहे, मग यामध्ये कोण सहभागी होते? तर सुंदरलाल बहुगुणा आणि गौरादेवी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झाले होते. ठीक आहे, मग कारण काय मित्रांनो, ज्यामध्ये लोकांनी वृक्षतोड रोखण्यासाठी झाडांना मिठी मारली होती. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे मित्रांनो, हा आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न आहे. तर काय आहे बघा, अर्थसंकल्प सादर करण्याची प्रक्रिया भारतीय राज्यघटनेत कोणत्या कलमात आहे? मग पर्याय काय दिलं होतं? कलम 110, कलम 112, पर्याय सी कलम 360 आणि पर्याय डी कलम 275. काय या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर पर्याय बी 212 ही कलम आहे मित्रांनो. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. काय आहे बघा, भारतीय राज्यघटनेच्या कलम 112मध्ये केंद्र सरकारचा वार्षिक अर्थसंकल्प म्हणजेच युनियन बजेट सादर करण्याची प्रक्रिया नमूद केली आहे. यालाच वार्षिक वित्तीय विवरण असे म्हणतात. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहेत मित्रांनो. ठीक आहे, बघा मित्रांनो, 20 पैकी किती प्रश्नाचे उत्तर तुम्हाला करेक्ट देता आले हे कमेंट बॉक्समध्ये मेसेज करून कळवायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद.